पाहता पाहता शेवटी उजाडले या वाक्यातील उजाडले हे क्रियापद कोणत्या प्रकारातील आहे? ठीक आहे, भावकर्तृक क्रियापद, संयुक्त क्रियापद, उभयविध क्रियापद यापैकी एकही नाही. तर मित्रांनो, हे जे क्रियापद आहे हे भावकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, कारण या क्रियापदाला स्वतंत्र कर्ता नाहीये. पाहता पाहता शेवटी उजाडले, उजाडले म्हणजे उजेड झाला, पण होणारा उजेड हा जो भाव व्यक्त होतो या क्रियापदातून, हा भावच या क्रियापदाचा, या वाक्याचा कर्ता आहे. मग कर्ता हा या क्रियापदात सामावलेला आहे. या क्रियापदातून व्यक्त होणारा भाव किंवा आशय कर्ता आहे. क्रियापदच कर्त्याची भूमिका पार पाडते. मग अशा क्रियापदांना आपण भावकर्तृक क्रियापद म्हणतो. भावकर्तृक म्हणजे क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता आणि म्हणून भावकर्तृक क्रियापद. ठीक आहे, ही जी क्रियापद असतात भावकर्तृक क्रियापद, ही यांना स्वतंत्र कर्ता तर नसतोच, परंतु स्वतंत्र कर्मही नसते. Okay, yes.